आज खेळूया माझी लगोरी.
माझ्याशी पंगा महागात पडेल.
तोंड शिवा आणि वर बसा. खेच खेच खेच.
रोज रात्री ठीक 9 वाजता एक घर दिसतं आणि त्या घरात घडणाऱ्या गोष्टी अनेक कॅमेरे कैद करत असतात. त्या घरातील गोष्ट थेट टीव्हीच्या दुसऱ्या बाजूला बसणाऱ्या सर्वसामान्य प्रेक्षकापर्यंत पोहोचते. हे घर म्हणजे बिग बॉस मराठीचं. भांडण असो, चर्चा असो, कारस्थान, गॉसिप अशा काही गोष्टींनी गजबजलेल्या घरात नातेसंबंधही तितक्याच हळुवारपणे आकार घेताना दिसतात. बिग बॉस मराठीच्या आजच्या भागाचा प्रोमो सोशल मीडियावर शेअर करण्यात आला आहे. या प्रोमोमध्ये बिग बॉस म्हणत आहे, आज खेळूया माझी लगोरी. त्यानंतर घरातील सगळे सदस्य जीव ओतून टास्क खेळत आहे. निक्की म्हणते, माझ्याशी पंगा महागात पडेल, तर धनंजय पवार म्हणतोय, तोंड शिवा आणि वर बसा. दरम्यान लगोरी खेळताना शेवटी जान्हवीला दुखापत झाल्याचं पाहायला मिळत आहे. बिग बॉस मराठीच्या या लगोरी खेळात कोण विजयी होणार याकडे प्रेक्षकांचं लक्ष लागलं आहे. आजपासून सर्व सदस्य एका वेगळ्या पद्धतीने आपला खेळ खेळताना दिसणार आहेत, कारण की टॉप 5मध्ये येण्याची रंगत सगळ्यांनाच निभावणार आहे. कोण विजयी ठरणार, कोण बाहेर जाणार हे आता याच खेळ ठरवणार आहे. त्यामुळे सर्व प्रेक्षकांची चांगली लगबग लागली आहे टास्क खेळण्यासाठी.